मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे शारदाताई काव्याला विचारतात की तुम्ही अगोदरपासूनच एकमेकांना ओळखत होते का? तर काव्या बोलते की हो आई, माझं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, आम्ही दोघी एकमेकांना अगोदरच ओळखत होतो. त्यानंतर आता काही शारदाताई काव्याला विचारते की तू हे सर्व अगोदर सांगायला हवं होतं. आई, आम्ही असं ठरवलं होतं की जोपर्यंत माझं पूर्ण शिक्षण होत नाही तोपर्यंत स्वतः हा जीवा जोपर्यंत कंपनी त्याच्या पायावर उभी करू शकत नाही तोपर्यंत आम्ही कुणालाच सांगायचं नव्हतं ठरवलं, असं आमचा प्लॅनिंग झाला होता. त्यानंतर शारदाताई बोलतात की तू लग्नाला जेव्हा उभी राहिलीस तेव्हा तरी तू सांगायला हवं होतं. तर काव्या लगेच बोलते की आई, माझं लग्न कुठल्या परिस्थितीमध्ये झालं हे तरी तुला माहीत होतं ना? तिथे काय गोष्टी घडत होत्या, आपली ताई गायब झाली होती, पार्थ अडकले होते. आई, लग्न मंडपामधील सर्व माणसं मला मारायला निघाली होती, लग्न कर लग्न कर असा आग्रह करत होती, माझ्या पाया पडत होती आणि अशा वेळी माझ्यावर कुठली परिस्थिती येऊन थांबली होती, मी काय करणार होते सांग ना आई तू मला. अगं आई, समाज, कुटुंब, चालीरीती, परंपरा याचा तुम्ही कुठला प्रेशर टाकला नाही गं माझ्यावर, आणि काय बोलणार होते मी, काही सुचत नव्हतं त्यावेळेस मला, काय सांगू आणि काय नको, इतका प्रेशर माझ्यावर आणला होता. आणि सांगणार तरी कशी मी तुम्हाला सांग ना, कुठल्या तोंडाने सांगणार गं आई मी तुम्हाला त्यावेळेस? ज्याच्याबद्दल तुम्हाला मला सांगायचं होतं तोही तिथे नव्हता, तोही गायब होता, नंदिनी ताईला शोधायला गेला होता तो. ताईबद्दल मला अंदाजच नव्हता, परंतु जीवाबद्दल मला सर्व काही माहीत होतं. आणि जेव्हा तो ताईला शोधायला गेला होता, उशीर झाला होता त्याला यायला, त्यावेळेस सर्व काही होऊन बसलं होतं. आणि काय करणार मी तुम्हाला सांगून तरी सांग ना आई मला. असं पण ही काव्या रडतच आपल्या शारदाताईला सर्व काही मनातली सत्य परिस्थिती सांगत असते. त्यावेळेस शारदाताई बोलतात की देवा, हे काय होऊन बसलं आणि आमच्या हातून हे काय झालं. वाटलं होतं की मुली सुखी होतील, परंतु एकाच वेळी दोन्ही मुलींची आयुष्य जी आहे ती पूर्णपणे बर्बाद होऊन बसली आहे. काय करणार मी तरी, असं म्हणत शारदाताईसुद्धा खूप रडत असतात आणि काव्यही आपल्या आईला मिठीमध्ये घेते आणि तिला शांत करते. तर काव्या बोलते की जाऊ दे आई, तुला आत्ता समजलं आई, जे झालं ते विसरून जा, परंतु आत्ता जे तुला काही कळलेलं आहे ते प्लीज समजून घे आई, मला समजून घे आई, तुला काय सांगू मी माझ्या मनामध्ये काय विचार सुरू असतात आणि काय नाही, किती अवघड आहे त्या घरामध्ये राहणं, प्लीज समजून घे आई, तू कशी राहू मी त्या घरामध्ये सांग ना मला.
ज्याच्याबरोबर तिचं लग्न ठरलं होतं त्याच्याबरोबर बहिणीचा नवरा म्हणून तिला आज त्या घरामध्ये बघावं लागणार आहे, अशी अवस्था झालेली आहे. आई, काय करू मी सांग ना, आता माझा विचार कर ना, असं रडतच काव्या ही शारदाताईंना बोलते. माझ्या प्रियकराला माझ्या बहिणीला तिचा नवरा म्हणून बघावं लागणार आहे आणि ज्याच्याबरोबर मी स्वप्न संसारांची रंगवली होती तोच जीवा माझ्या ताईबरोबर संसार करणार आहे माझ्या डोळ्यासमोर. काय अवस्था होईल माझी सांग ना तुम्हाला आई, असं काव्य ही आता या शारदाताईंना बोलत असते. तर शारदाताई बोलतात की नाही, मला हे बघवतच नाही आहे सर्व, काय करू मी आता. डायरेक्ट ह्या काव्याचं बोलणं ऐकून ह्या आपल्या शारदाताईंच्या डोळ्यातलं सुद्धा पाणी हटत नसतं, त्यांनासुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण काव्याने आज जीवावर प्रेम असल्याच्या सर्व सत्याचा उलगडा आपल्या काव्याने आईसमोर केलेला असतो. त्यामुळे आता काव्याच्या मनामधील जी काही परिस्थिती आहे ती आईला समजलेली असते. त्यानंतर आता इकडे शारदाताई काव्याला बोलतात की खरोखर माझ्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे, तुम्हाला प्लीज माफ कर, असं पण इकडे शारदाताई आपल्या काव्याला बोलत असतात. तर इकडे आता ही काव्या रडत असते. त्यानंतर आता शारदा बोलते की पार्थचं तरी अरेंज मॅरेज होतं, परंतु जीवा आणि तू तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम हे खूप अवघड झालं गं ऐकून मला, असं पण इकडे काव्याला समोर आई रडत असते. त्यानंतर पुन्हा शारदाताई बोलते की काव्या, तुझी यामध्ये एक चूक झालेली आहे, तू हे पार्थला सांगायला हवे होते आणि बाबांच्या कानावर सुद्धा तू घालायला हवं होतं. तर काव्य बोलते की आई, अगं मला सर्वजण दोष का देतात, जीवा पण मलाच दोष देतो की तो बोलतो की तू का सांगितलं नाही सर्वांना, तूही मलाच दोष देते, आता मी कुणाकुणाचं ऐकू सांग ना मला. आई, तू थोडा माझ्या जागेवर येऊन विचार कर, भर मांडवामध्ये चार चौघांमध्ये माझे बाबा माझ्या पाया पडले, सांग ना आई मला काय बोलायचं होतं मी आई, माझ्या पायांशी जर बाबांनी डोकं टेकवलं तर काय बोलणार गं मी बाबांना, सांग ना काय सांगणार होते बाबांना मी, असं पण काव्या रडतच हे आपल्या आईला बोलत असते. तू सुद्धा रडत होतीस आई, आ मग माझी अवस्था काय असेल हे तू समजून का घेत नाही. पार्थसुद्धा खूप टेन्शनमध्ये होते, तिथे त्यांना जी माणसे होती ती सुद्धा मारायला खूप उठली होती, ते तरी कुठल्या तोंडाने काय बोलणार सांग ना. मला तर खूप वाटत होतं तुमच्याशी बोलावं, माझ्या मनातलं सर्व काही सत्य सांगावं, परंतु जीवासुद्धा त्यावेळेस तिथे नव्हता, परिस्थितीमुळे माझं तोंड पूर्णपणे शिवलं गेलं होतं, म्हणून नाही बोलू शकले आई मी, असं पण इकडे काव्या आपल्या आईला जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे शारदाताई आपल्या काव्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. शारदाताई काव्याची माफी मागतात तर काव्या बोलते की आई मला प्लीज मोकळीक द्या, माझी माफी नको मागू, एकदा मला बोलायचं आहे सर्वांशी, असं पण काव्य ही आपल्या आईला बोलते. त्यावर आता इकडे शारदाताई काव्याला बोलतात की अगं तू असं काय करतेस, तर काव्यासुद्धा बोलते की नाही, मला माझंसुद्धा बोलायचं आहे आणि ताईचंसुद्धा बोलायचं आहे. इकडे शारदाताई काव्याला बोलतात की मी तुम्हाला ही जी काही अग्निपरीक्षा द्यायची आहे ती आगीत लोटणार नाही आहे. मी तुम्हाला हा संसार करून देणार नाही आहे. मनाविरुद्ध हा संसार नाही करायचा असं पण इकडे शारदाताई जेव्हा काव्याला बोलतात तर काव्या आपल्या आईला घट्ट मिठी मारते. त्यानंतर पुन्हा आई खूप आता या काव्याकडे बघते तर काव्या बोलते की खरोखर आई, आज तू केवढं मोठं माझ्या मनावर जे होतं ते हलकं केलेलं आहे, त्यामुळे आई मी तुझ्यासमोर हात जोडते आणि तुझी खरोखर आभार म्हणून माफी मागते असं म्हणत आता. त्यानंतर काव्या आपल्या आईला बोलते की आई खरोखर तू माझं खूप मोठं हलकं ओझं केलेलं आहे, त्यामुळे मला खरोखर खूप बरं वाटलेलं आहे. त्यावेळेस इकडे काव्याला आई बोलते की हे बघ, आता जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे, तुम्ही एकदा चौघजण बसून बोला, आपापसात ठरवा काहीतरी. नंदिनी आणि पार्थला सुद्धा तू हे सर्व सांग आणि मग जे काही ठरेल ते तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन सांगा असं पण इकडे शारदाताई आपल्या काव्याला बोलतात. त्यानंतर इकडे शारदाताईला काव्या बोलते की ठीक आहे. आता शारदाताई पुन्हा बोलते की आता तू इथे कुणालाच काही सांगू नको, मी फक्त तोपर्यंत मी बाबांच्या मनाची तयारी करते, असं अचानक नको सांगू काही असं काव्याला आई जेव्हा बोलत असते त्यावेळेस इकडे नंदिनी तिथे येते आणि नंदिनी लगेच बोलते की काय नको सांगू. आता नंदिनी तिथे येते आणि काव्या लगेच नंदिनीकडे बघते तर नंदिनी आता आपल्या आईजवळ जाते आणि बोलते की काय सांगायचं नाही नेमकं. तर नंदिनी आता ह्या आपल्या आईला विचारते की आई नेमकं काय झालं, काव्या तू काय सांगितलं आईला सांग ना मला असं नंदिनी ह्या काव्याला विचारत असते. त्यानंतर काव्या ही आपल्या बहिणीकडे बघते तर नंदिनी बोलते की नेमकं काय झालं, तुम्ही दोघी बोलत का नाही ते. त्यावेळेस आता इकडे काव्याची आई बोलते की नाही गं, तसं काही नाही आहे, असंच बोलत होतो आम्ही. मी हिला सांगत होते की इतक्या तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते कुणाला सांगू नको, एवढंच मी बोलले तिला, बाकी काही नाही असं पण इकडे काव्या ही आता नंदिनीला सांगते. त्यानंतर नंदिनी ही आपल्या बहिणीला बोलते की तू आता आईला जे सांगितलं आहेस ते प्लीज बाबांना सांगू नको आणि त्यांना काही टेन्शन देऊ नको, चल खाली वाट बघतात सगळे असं म्हणत आता इकडे नंदिनी ही या काव्याला बोलते की चल, आणि असं म्हणत आता नंदिनी काव्याचा हात घेऊन खाली येते. इकडे आता पार्थ जीवा हे उभे असतात, तेवढ्यात आता इकडे नंदिनी काव्याला घेऊन तिथे येते. तेवढ्यामध्ये पार्थ हे धनंजय रावांना हात जोडतो आणि बोलतो की चला निघतो आम्ही, जीवा पण हात जोडतो. त्यानंतर इकडे नंदिनी आणि आरुषी ज्या असतात त्या दोघी बहिणी एकमेकींना मिठी मारतात, काव्याजवळच उभी असते. त्यानंतर नंदिनी आता आरुषीला बोलते की आरू तू आईबाबांची काळजी घे बरं का आणि अभ्यास कर, अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे आणि नीट वाग असं पण इकडे नंदिनी ही आरुषीला बोलते. आरुषी थोडीशी रडत असते. त्यावेळेस इकडे काव्या ही त्यांच्याकडे बघत राहते. तेवढ्यात आता शारदाताई तिथे येतात. तेवढ्यामध्ये धनंजयराव लगेच पार्थला बोलतात की आमची काव्या थोडीशी अल्लड आहे, तिला थोडंसं सांभाळून घ्या. तर इकडे पार्थ हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी आपल्या बाबांना मिठी मारते आणि बोलते की बाबा नमस्कार करते. असं म्हणत आता नंदिनी ही या आपल्या जीवाकडे बघते आणि जीवा व नंदिनी दोघे पण या आपल्या धनंजयरावांच्या पायांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी जी असते ती आपल्या आईसमोर जाते आणि आईंच्या पायांचे सुद्धा दर्शन घेते. त्यावेळेस इकडे शारदाताईसुद्धा थोड्याशा नाराजच असतात. त्यानंतर इकडे आता जी काव्या असते ती थोडीशी जवळच उभी असते. त्यानंतर आता पार जो असतो पारसुद्धा ह्या धनंजय रावांच्या पाया पडत असतो. काव्या काही ह्या आपल्या आईबाबांचे पायांचे आशीर्वाद घेत नसते, परंतु आता इकडे पार्थ एकटाच ह्या सासू सासऱ्यांच्या पायांचे दर्शन घेतो. आणि आता काव्याजवळ जाते आणि काव्याला बोलते की चल काव्या. तर आरुषी लगेच आपल्या आईकडे बघते. त्यानंतर नंदिनी ही काव्याला घेऊन आता घराबाहेर निघलेली असते. तर इकडे आईबाबा हे बघत असतात. आता इकडे तिघेही आपल्या मुलींकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये शारदा खूप नाराज असते. तेवढ्यामध्ये आता धनंजयराव बोलतात की शारदा तुला काय झालं, तुला बरं वाटत नाही का? तर इकडे ही आपली शारदाताई बोलते की नाही, मला बरं वाटतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर इकडे धनंजयराव बोलतात की खरोखर मुली आल्या त्यामुळे खूप बरं वाटलं, जावई पण आले त्याचं पण खूप बरं वाटलं. तर आरुषी लगेच बोलते की बाबा अजूनही आपली काव्या खूप डिस्टर्ब आहे. त्यावेळेस आता शारदाताईंना तर सर्व सत्य माहीत झालेलं असतं. तर आरुषी ही आपल्या आईला बोलते की आई तुला काय वाटतं? त्यावेळेस आता ही आपली जी काही शारदाताई असते ती काही बोलत नसते. दुसरीकडे आता हे चौघजण गाडीमध्ये बसून चाललेले असतात. पार्थ गाडी चालवत असतो, काव्या ही पार्थजवळ बसलेली असते, जीवासुद्धा बसलेला असतो, नंदिनीसुद्धा बसलेली असते आणि सर्वजण एकमेकांकडे हळूहळू बघत असतात. ज्यावेळेस पार्थ गाडी चालवत असतो त्यावेळेस पार्थला जीवाचं सर्व काही बोलणं आठवत असतं आणि पार्थ गाडी चालवत असताना नंदिनीकडे हळूहळू बघत असतो. त्यानंतर पुन्हा आता पार्थ ह्या काव्याकडे थोडासा आरसा करतो आणि आता काव्या ही आरशामध्ये आपल्या या पार्थला दिसत असते आणि काव्या आता ह्या आपल्या जीवाकडे बघत राहते. काव्याला रसगुल्ले जीवाला किती आवडत होते आणि आता तो काय बोलला की मला रसगुल्ले आवडत नाही आहेत हे सुद्धा सर्व काही काव्याला बोलणं आठवत असतं. जीवासुद्धा हळूहळू वळून बघत असतो, काव्या हळूच बघत असते. नंदिनीसुद्धा आता जेव्हा गाडीमध्ये बसलेली असते तेव्हा काव्याचं सर्व बोलणं नंदिनीला आठवत असतं. आणि आता इकडे जेव्हा ही काव्या बसलेली असते काव्याला सुद्धा या शारदाताईंचं सर्व काही बोलणं आठवत असतं आणि काव्या त्याचाच विचार करत असते. त्यानंतर आता इकडे काव्या लगेच बोलते की गाडी थांबवा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आता सर्वजण या काव्याकडे बघतात आणि पार्थ लगेच ती गाडी थांबवतो. त्यानंतर आता पार्थ या काव्याला बोलतो की काय झालं? तर काव्या बोलते की तुम्ही सर्वजण गाडीच्या खाली उतरा, मला तुमच्याशी आत्ता सर्वांना बोलायचं आहे सर्वांशी. त्यावेळेस नंदिनी बोलते की काव्या हा काय वेडेपणा आहे, हे बघ घरी जाऊन बोलूयात ना आपण, असं रस्त्यामध्ये कुठे बोलायचं? तर काव्या बोलते की नाही, घरी बोलता येत नाही ताई आपल्याला.
सर्वांच्या नजरा आपल्यावर असतात, मला नाही घरी बोलता येत, मला इथेच बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे मला बोलायचं जे आहे ते, असं काव्यही आता सर्वांसमोर बोलत असते. तर जीवा लगेच बोलतो की हिला तर आता आपल्याबद्दल नाही काही सांगायचं आमच्याबद्दल, असं जीवाच्या मनाला प्रश्न पडलेला असतो. तर जीवा बोलतो की आता ही सर्व जगाला ओरडून सांगायला निघाली माझ्यावर प्रेम आहे त्याचं, परंतु मी गाडीच्या खाली उतरणार नाही, असं जीवा आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही काव्या गाडीच्या खाली उतरते, सर्वजण उतरतात. तर काव्या सर्वांना सांगते की मला हे लग्न मान्य नाही आहे. तर पार्थ बोलतो की हे महत्त्वाचं सांगायचं होतं का, हे तर सर्वांना माहीतच आहे ना. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. जेव्हा काव्या असं बोलते तेव्हा नंदिनी काव्याकडे लगेच बघते, कारण इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.